मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो साडे अकरा झालेत आणि माझा स्वयंपाक चालू आहे. इकडे केले झणझणीत वरण, कढीपत्ता घालून केले मैत्रिणींनो. आणि इकडे केली वांग्याची भाजी आणि इथं मला करायच्या पोळ्या. चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. पोळ्या करायच्यात मला. तवा लई तापला, आबाळ इतकं भरून आलंय. आज पडतंय पाऊस आमच्या इकडं, शंभर टक्के पाऊस पडतंय आज. पीठ जरा भिजलं ना मैत्रिणी, फुल फुलल्यावानी होतंय पीठ, असं मस्त होतंय. जरा भिजू दिलंय म्हणलं जरा भिजूच द्या. ते सब सब करून चपात्या. किती बी कमी करा स्वयंपाक तरी राहतच आहे बाई आमच्या इथं. कसं करावं की काय नाही, किती म्हणून किती. काल तर मोजूनच केलते मी, तरी पण राहिले त्याच्यातल्या. काल मी असंच भात केला नाही, उशिरा भात लावला, कमी लावला तर माझ्या पोराला कमी पडला. लगेच सगळ्या ह्याचा गर्दा भात संपला, भात संपला, भात संपला. नाही तर मग एवढा मोठा शिल्लक राहते. कसं कर करावं काहीच कळत नाही, कसं मापात कसं करावं. मला तर आणखीन नांदाय आले तसं आणखीन माप आलं नाही माणसाचं. हरे राम पांडुरंगा. नुसता अंधार पडलाय, अंधार पडलाय, अंधार.
छोट्या छोट्या केल्या ना मैत्रिणी छान होत्यात पोळ्या. ओ कान्हा अब तो मुरली की मधुर सुना दो तार. ओ कान्हा अब तो मुरली की मधुर सुना दो तार. एक बाणा काढा. हो का मैत्रिणी, चपात्या किती छान केली बघा. फुगली नुसती टम झाले. आता दोनच राहतात, दोन नाही तीन होत्यात आता आणखी. ओ कान्हा अब तो मुरली की मधुर सुना दो तार. बरं झालं मी ब्लँकेट भिजविलं नाही, सकाळी भिजविणार होते टॉवेल ब्लँकेट. मीच धुवून टाकते मैत्रिणी टॉवेल ब्लँकेट, त्या बाईला टाकत नाही. हे बघा मैत्रिणी, ते टाकत नाही तिला, लई येड्यावानी करते मला ती. त्याच्यापेक्षा आपल्या आपण धुवून टाकलेलं बरं. रोजचेच कपडे तिला टाकीत असते मी, धुई तेवढीच, तेवढे जरी धुतले ना लई झालं मला. ब्लँकेट त्या काल टॉवेल, दोन टॉवेल आणि सोफ्यावरचं काढलं होतं, धुवून टाकलं होतं काल. हरे राम पांडुरंगा. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तिथं बेल आयकॉनची घंटी ती दाबा मैत्रिणी.